नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा जो कृषी विभाग आहे तो विविध फळबागा विकास योजना राबवतो. या योजनांमध्ये फळबाग लागवड, सुविधायुक्त शेती आणि हरितगृह भाजीपाला लागवड यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, या लेखात आपण पाहणार आहोत फलोत्पादनाच्या विकासासाठी सरकारच्या कोणत्या योजना आहेत. चला तर पाहूया सविस्तर माहिती. त्याआधी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी Friend of Farmers या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, फळबाग लागवड क्षेत्र वाढवण्यासाठी लाभार्थी विविध फळझाडे आणि विविध झाडे लगतच्या शेतात, शेतबांधावर आणि पडीक जमिनीवर लावू शकतात. मित्रांनो, या योजनेत समाविष्ट असलेली फळपिके. या योजनेत प्रामुख्याने आंबा, चिकू, मोसंबी, संत्रा, लिंबू, लिंबूवर्गीय, बोर, लिलाक, कोकम, फणस, अंजीर कलम, सुपारी, साग, गिरीपुष्प, सोनचाफा, कडुलिंब, शेवगा, हादगा, बांबू, जत्रोफा, करंज आणि इतर औषधींचा समावेश आहे. मित्रांनो, या योजनेसाठी लाभार्थी पात्रता काय आहे? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेसाठी लाभार्थ्यांचे नाव सातबाऱ्यावरती असणे आवश्यक आहे. जर जमीन कुळ कायद्यानुसार चालत असेल आणि सातबारा उतार्यावर कुळाचे नाव दिसत असेल तर कुळाच्या संमतीने योजना राबविली जाणार आहे. मित्रांनो, लाभार्थी हा रोजगार कार्डधारक असावा. या योजनेसाठी कोणताही श्रेणी ए ते एच रोजगार कार्डधारक वैयक्तिक लाभार्थी म्हणून लाभ घेण्यास पात्र असेल. कृषी कर्जमाफी योजना दोन हजार आठ अंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, जमीन सुधार कार्यक्रमाचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, लहान जमीन मालक आणि अल्पभूधारक शेतकरी, अनुसूचित जमाती आणि इतर पारंपरिक कायद्यानुसार या योजनेसाठी महिला प्रमुख कुटुंबे पात्र आहेत. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षात या कार्यक्रमाच्या लाभार्थ्यांना बागायती पिकांसाठी नव्वद टक्के जगण्याचा दर आणि कोरडवाहू पिकांसाठी पंच्याहत्तर टक्के जगण्याचा दर मिळेल. लाभार्थी मर्यादित क्षेत्रात दोन हेक्टरपर्यंत फळझाडे लावू शकतात. मित्रांनो, लाभार्थ्यांकडे जमीन असणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत लीज कराराचा विचार केला जात नाही. या व्यतिरिक्त जर शेतकऱ्यांना सरकारी किंवा निमशासकीय जमिनीवर हरितगृहे आणि शेडनेट हाऊस बांधायचे असतील तर कार्यक्रम दीर्घकालीन म्हणजेच किमान पंधरा वर्षे आणि दुय्यम नोंदणी प्राधिकरणाकडे नोंदणीकृत भाडे कराराचा विचार करेल. बागायती पिके हरितगृह आणि शेडनेट गृहामध्ये घेतली पाहिजेत. सरकारी कार्यक्रमांतर्गत नोंदणी गटात एकाच गावातील पाच किंवा त्याहून अधिक शेतकरी असतील ज्यांनी हरितगृह नेटवर्क रूम आणि हॉर्नेट प्रणाली, free cooling room, cold room किंवा कोल्ड स्टोरेज आणि रेफ्रिजरेटर ट्रकमध्ये लागवड साहित्यासाठी अर्ज केला असेल, जर त्यांची संख्या मर्यादित असेल आणि क्षेत्रामध्ये लाभार्थी निवडताना प्राधान्य दिले जाईल. मित्रांनो, योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतकरी, शेतकरी सहकारी संस्था, शेतकरी भागीदारी, उत्पादक कंपन्या, शेतकरी गट आणि बचत गटांना लाभ मिळणार आहे.
एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत राष्ट्रीय फलोत्पादन अभियान या योजनेचे उद्दिष्टे. मित्रांनो, उच्च गुणवत्तेची निर्यात पिके घेण्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे, ग्रामीण भागातील तरुणांना कृषी क्षेत्रात स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांना हंगामी पिकांची लागवड करण्यास आणि फलोत्पादनाच्या उच्च तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यास प्रोत्साहित करणे. या योजनेसाठी अर्ज कुठे करू शकतो? तर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांनी हॉर्नेट महाडीबीटी ऑनलाईन वेबसाईटवर नोंदणी करावी. मित्रांनो, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतील? तर मित्रांनो, या योजनेसाठी सातबारा उतारा, आठवा उतारा, आधार कार्डची छायाप्रत, आधार कार्ड लिंक केलेले बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायाप्रत, तसेच संवर्ग प्रमाणपत्र अनुसूचित जाती आणि आदिवासी शेतकऱ्यांसाठी आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचे फोटो, विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र इत्यादी. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.